जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन आणि विद्यामंदिर तिरपण शाळेचे पदवीधर अध्यापक राजीव परीट यांनी त्यांचे वडील श्रीपती परीट, आई बेबीताई परीट व आजी तानुबाई परीट यांच्या स्मरणार्थ पन्हाळा तालुक्यात इयत्ता 5वीच्या शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन केलं होतं. तालुक्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळेतील 2100 विद्यार्थ्यांनी 10 परीक्षा केंद्रावर परीक्षा दिली. देणगीदार राजीव परीट यांनी तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्ती राज्य गुणवत्ता यादीत यावे यासाठी हा शैक्षणिक उपक्रम हाती घेतल्याचं सांगितलं. तर अशा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेचा पाया भक्कम होईल असं मत व्यक्त करत अनेक शिक्षक व शिक्षणप्रेमींनी परीट सरांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
उपशिक्षण अधिकारी वैभव सराटे, शिक्षण विस्तार अधिकारी शशिकुमार पाटील, केंद्रप्रमुख RT Barge, शिक्षक बँकेचे संचालक रामदास झेंडे, जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीचे संचालक बाजीराव पाटील, शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष व काका गुरुजी पतसंस्थेचे चेअरमन बाळकृष्ण पाटील, शिष्यवृत्ती तज्ज्ञ मार्गदर्शक आसिफ पठाण, सुनील मोरे, मुख्याध्यापक सर्जेराव गुरव, मुख्याध्यापिका रेखा महाजन, जिल्हा कार्याध्यक्ष गणपती मांडवकर यांच्या उपस्थितीत पोर्लेतर्फ ठाणे येथे प्रश्नपत्रिकेचे अनावरण पार पडले. नुकतीच सर्व परीक्षा केंद्रावर ही परीक्षा सुरळीतपणे पार पडली. वेळोवेळी अशा परीक्षांच्या आयोजनाची गरज असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. या परीक्षेत विद्यामंदिर किसरूळ तालुका पन्हाळा शाळेचा विद्यार्थी अनिरुद्ध कपिलदेव पाटील यानं प्रथम क्रमांक पटकावला. विद्यामंदिर वारनोळ शाळेची विद्यार्थिनी शर्वरी रवींद्र कुंभार यांनी द्वितीय, तर श्री वारणा विद्यालय वारणानगर शाळेची विद्यार्थिनी अर्शा इम्रान तांबोळी हिनं तृतीय क्रमांक पटकावला.
पंचायत समिती पन्हाळा व श्री राजीव परीट सर, अध्यापक, विद्यामंदिर तिरपण, माजी चेअरमन, जिल्हा परिषद सोसायटी कोल्हापूर यांच्या सौजन्याने त्यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ पन्हाळा तालुक्यामध्ये उच्च प्राथमिक परीक्षेचं शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या सर्व मुलांसाठी त्यांच्या ओरिजिनल जी मुख्य परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी आत्मविश्वास वाढावा, त्यांचा सराव व्हावा या उद्देशानं माननीय श्री परीट सरांनी जे परीक्षेचं आयोजन केलेलं आहे ते खूप कौतुकास्पद आहे आणि या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणारं आहे. तसेच या ग्रामीण भागातील विद्यार्थ्याबरोबर पालकांना, पालक आणि शिक्षक यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी आनंद व्यक्त होत आहे.
इयत्ता पाचवीसाठी स्कॉलरशिप सराव चाचणी घेण्यात आलेली आहे. खरं म्हणजे मुख्य परीक्षेची रंगीत तालीमच याला म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट अशी होईल की आम्हालाही शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांनाही स्वतः आपण कुठं आहोत, आपल्या चुका नेमक्या कुठल्या होतात याचंही या परीक्षेच्या दृष्टीनं आपल्याला तयारी करण्यासाठी ही संधी मिळत आहे. अशा प्रकारची संधी पुन्हा पुन्हा पंचायत समिती आणि आमच्या विभागाच्या मार्फत घेण्यात याव्यात आणि आमच्या मार्कांची किंवा इतर विद्यार्थ्यांची चाचपणी करण्यात यावी, अशा प्रकारची मी मागणी करतो. आणि या परीक्षेसाठी म्हणून राजीव परीट सरांनी जे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचंही आमच्या शिक्षकांच्या आणि शाळांच्या वतीनं आभार मानतो.